हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण 19 भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी प्लीज करून घ्या.
भाग्य दिले तू मला भाग 20. आज गणेश चतुर्थी होती. मॉमला उपवास होता, त्यामुळे नंदिनीने त्या जसं सांगतील तसे मोदक बनवले होते. कॉलेजवरून आल्यापासून ती त्याच तयारीत होती. मॉमला तिचं खूप कौतुक वाटत होतं. एखादी गोष्ट येत नसली तरी तिची ती शिकण्याची इच्छा खूप प्रबळ होती. दोघी सासू सुनेने मिळून छान मोदक बनवले होते. मोदक बनवताना नंदिनी खूप खुश होती, पण त्यानंतर शौर्य आणि तिच्यात जे झालं त्यामुळे तिचा चेहरा थोडा पडलेला होता. हातावरचे थोडेसे लालसर निशाण जे त्याने पकडल्यामुळे पडले होते ते दिसू नये म्हणून तिने आता साडी काढून दुसरा ड्रेस घातला होता. त्यालाही ते लगेच समजलं होतं. त्याला स्वतःची चीड येत होती. मॉम आणि तिने गणपती बाप्पाची पूजा केली. मॉमने नंदिनीच्या हाताने देवाला मोदकाचा नैवेद्य ठेवला होता. त्या आज खूप खुश होत्या, कारण आज त्यांची सून त्यांच्यासोबत होती. सगळे आता जेवायला जमले होते. पप्पा आधीच येऊन बसले होते. विशेष म्हणजे आज काकी आणि काकाही होते. निखिल मात्र शौर्यसमोर येण्याचं होता होईल तेवढं टाळत होता. काकीला उपवास आणि देवाचं जास्त वेड नव्हतं, म्हणून त्यांनी उपवासही केला नव्हता आणि पूजाही केली नाही. मॉम आणि नंदिनी देखील टेबलवर येऊन बसल्या. काहीच वेळात शौर्यही आला आणि नंदिनीच्या शेजारच्या चेअरवर येऊन बसला. त्याने एक तिरपा कटाक्ष तिच्यावर टाकला, पण तिने एकदाही त्याच्याकडे पाहिलं नाही. त्याचं मन जरासं खट्टू झालं. ती नाराज आहे त्याला समजत होतं. वाह, आजचे मोदक एक नंबर झालेत, पप्पा मोदक खात म्हणाले. तशा मॉम गालात हसल्या. हो मग होणारच, तुमच्या लाडक्या सुनाने बनवले आहेत. बिचाऱ्या कॉलेजवरून आल्यापासून तयारी करत होत्या, खूप मेहनत घेतली आज त्यांनी, मॉम नंदिनीकडे पाहत कौतुकाने म्हणाल्या. अरे वा नंदिनी बाळा, खरंच खूप छान झालेत हा मोदक. तुमची सासू नेहमी बनवते त्यापेक्षा सुद्धा छान झालेत, पप्पा मुद्दाम मॉमला चिडवत म्हणाले. तसे मॉमने बारीक डोळे करून त्यांच्याकडे पाहिलं. पप्पा, असं काही नाही हा, मला कुठे येतात मोदक बनवायला, हेही मॉमनेच सांगितलं मला, त्यांनीच मदत केली आहे. नंदिनी लगेच मॉमची बाजू घेत म्हणाली. बघा, माझी सून माझीच बाजू घेणार.
मॉम ठसक्यात म्हणाल्या. हो हो समजलं, आमची माघार हा, पप्पा कान पकडत आणि हसून म्हणाले. तशा मॉम गालात हसल्या. नंदिनी देखील गालात खुदकन हसली आणि इकडे तिचं ते हसू पाहून ह्याच्या काळजाचा ठोका मात्र चुकला. नकळतपणे त्याचा हात त्याच्या छातीवर गेला. शौर्य, काय झालं छातीला? काही दुखतंय का? एवढा वेळ समोरचं पाहणाऱ्या काकी वैतागल्या होत्या. नंदिनीचं कौतुक त्यांना पचत नव्हतं. त्यात शौर्यची ती रिॲक्शन पाहून त्या लगेच म्हणाल्या. हा काय? शौर्य न समजून म्हणाला. नाही, तुम्ही अचानक छातीवर हात ठेवलात ना, म्हणून मला वाटलं छातीत दुखतंय की काय. काकी नाटकी हसत म्हणाल्या. नाही, ठीक आहे मी, शौर्य म्हणाला आणि त्याने समोरचा मोदक उचलून तोंडात टाकला. त्यालाही ते खूप आवडले. अगदी त्याची मॉम बनवते तसेच झाले होते. मॉम त्याचं निरीक्षण करत होत्या. शौर्य, कसे झालेत मोदक? तुमच्या बायकोलाही सांगा जरा. तुम्हाला आवडतात ना म्हणून मुद्दाम बनवलेत त्यांनी आज. मॉम त्याच्याकडे पाहून हसून म्हणाल्या. आणि इकडे नंदिनीला पाणी पिता पिता ठसका लागला, कारण तिने तर असेच बनवले होते. त्याला आवडतात हे तर तिला माहीतच नव्हतं. मॉमचं बोलणं ऐकून त्यालाही आश्चर्य वाटलं. तिने चक्क त्याच्यासाठी मोदक बनवले होते. तो मनातच खुश झाला. पण तिने एवढे मोदक बनवले आणि आपण तिला मात्र दुखावलं, याचं त्याला आता वाईट वाटत होतं. खूप छान झालेत मॉम, तो तिच्यावर एक कटाक्ष टाकत मॉमला म्हणाला. तशी तिने लगेच नजर चोरली. मॉमने हळूच पप्पांना डोळा मारला. तसे पप्पाही मान हलवत गालात हसले. नंदिनी, जमलेत हा तुम्हाला मोदक? नाही फक्त एवढंच बनवून थांबणार आहात की अजूनही काही शिकणार आहात? नाही म्हणजे निदान शौर्यच्या आवडीचं तरी. काकी गोडगोड हसत पण टोमणा मारत म्हणाल्या. सुचिता त्यांच्या नवऱ्यासाठी नक्कीच शिकतील त्या, मॉम काकीला मध्येच तोडत म्हणाल्या. काकी, मी शिकेल हळूहळू, नंदिनी हलकं हसून म्हणाली. हो हो, काकीही वरवर हसत म्हणाल्या. त्यांना नंदिनी पहिल्या दिवसापासून आवडत नव्हती. त्याचं कारण एकच होतं, ती एका साधारण घरातून आलेली होती. त्यांच्या मते त्यांचा स्टेटस खूप उच्च होता आणि ती त्यात कुठेच बसत नव्हती. थोडक्यात स्टेटस पाहून त्या माणसांशी नातं ठेवत होत्या. त्यात नंदिनी आल्यापासून मॉम आणि पप्पाने तिला अगदी डोक्यावर घेतलं होतं. हे त्यांना अजिबात आवडत नव्हतं. अजित, निखिल बरे आहेत ना? नाही म्हणजे हात बरा आहे का? पप्पांनी आता काकांवर नजर रोखून विचारलं.
हो दादा, बरे आहेत ते तसे, पण डॉक्टर म्हणाले महिनाभर तरी प्लॅस्टर राहील हाताला. काका पप्पांकडे पाहत म्हणाले. बरं, लवकर लवकर बरे व्हा म्हणाव. ऑफिसच्या जबाबदाऱ्या ज्या त्यांच्यावर टाकल्या आहेत त्याच्याकडेही लक्ष द्यायला हवं ना, पप्पा थोडेसे कडक आवाजात म्हणाले. दादा, अहो खूप मेहनती आहेत माझे निखिल. हा थोडेसे भरकटले होते पण आता अगदी प्रामाणिकपणे काम करतात. काकी लगेच निखिलचं गुणगान गात म्हणाल्या. आणि इकडे निखिलचा विषय काढताच नंदिनीचा घास घशातच अडकला आणि तिला जोराचा ठसका लागला. ती जोरजोरात खोकू लागली. हळू, हे घे. शौर्यने पटकन पाण्याचा ग्लास उचलून डायरेक्ट तिच्या तोंडाला लावला आणि त्याही स्थितीत तिचे डोळे मात्र विस्फारले. पण तो मात्र काळजीने तिच्या पाठीवरून हात फिरवत होता आणि आता त्याचा पाठीवर फिरणारा हात तिच्या पाठीत झिंझिण्या देऊन गेला. ती एकदम ताठ होऊन बसली. बरं वाटतंय ना? वर बघ. तो तिचे पाण्याने भरलेले डोळे पाहून म्हणाला. तिनेही आज्ञाधारकपणे मान वर केली. तसा हळूहळू ठसका कमी झाला, पण त्याचा हात अजूनही तिच्या पाठीवर होता आणि तोही बरोबर तिच्या पाठीवर असलेल्या हुकवर. तिला एकदम अवघडून आलं. त्यालाही ते समजलं, त्याने चुकीच्या ठिकाणी हात ठेवला. त्याने झटकन हात काढून घेतला. नंदिनी, बरं वाटतंय का आता? मॉम काळजीत म्हणाल्या. पप्पाही काळजीने पाहत होते. हो मॉम, सॉरी, ते चुकून ठसका लागला. नंदिनीलाच कसतरी वाटलं, सगळे काळजीत पडले पाहून. सॉरी काय त्यात, शौर्य जा त्यांना रूममध्ये घेऊन. पप्पा म्हणाले तसं शौर्यने मान हलवली. चल. त्याने तिच्यासमोर हात केला. तिला आता अवघडून आलं, पण सगळे होते त्यामुळे तिने त्याच्या हातात हात दिला. तो तिला घेऊन वर पायऱ्या चढू लागला. रूममध्ये येताच तिने त्याच्या हातातून आपला हात सोडवून घेतला आणि त्याच्याकडे न पाहताच वॉशरूममध्ये निघून गेली. तो मात्र त्याच्या रिकाम्या हाताकडे उदास मनाने पाहत होता. तिने हात सोडताच एवढं दुःख का झालं त्याला समजलं नाही. मगाशीही तिला ठसका लागला होता, पण त्याचाच जीव वर खाली होत होता. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि गॅलरीमध्ये निघून गेला. काही वेळात ती चेंज करून बाहेर आली. आता तिने नाईट ड्रेस घातला होता. तिने आरशासमोर जाऊन हाताला आणि चेहऱ्याला लोशन लावलं. हाताला लोशन लावताना दंडावर हलके निशाण दिसत होते. ते पाहून तिने एक निश्वास सोडला आणि सोफ्यावर येऊन बसली आणि नोट्स लिहायला घेतल्या. तो इतका वेळ गॅलरीमधून तिलाच पाहत होता. तो आतमध्ये आला आणि त्याने ड्रॉवर उघडून त्यातून फर्स्ट एड बॉक्स बाहेर काढला. त्यातून एक क्रीम घेतली आणि तिच्यासमोर येऊन गुडघ्यावर बसला. त्याला असं अचानक समोर आलेलं पाहून ती एकदम दचकली. तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. काय आहे? तिने तरीही विचारलं.
तुझा हात दुखत असेल ना, क्रीम लावून देतो, तो तिच्या दोन्ही दंडाकडे इशारा करत म्हणाला. आणि तो आता परत आपल्याला स्पर्श करणार या विचारानेच तिच्या पोटात मोठा गोळा आला. मघाचा त्याचा पाठीवर झालेला स्पर्श तिला अजूनही आठवत होता आणि त्यामुळे उगीचच तिची धडधड वाढत होती. काही एक गरज नाही, आधी स्वतःच जखम द्यायची आणि मग वरून असं हे स्वतःच लेप लावायचा, ती नाक मुरडत आणि तोंड वाकडं करत म्हणाली. तसा त्याने एक सुस्कारा सोडला. बायको, माझा अजिबात मूड नाही भांडायचा. आपण हे भांडण नंतर कधीतरी कंटिन्यू करू, ओके? आता क्रीम लावू दे चल, तो तरीही एकदम शांतपणे म्हणाला. म्हणजे मी सारखं भांडते असं म्हणायचंय का तुला? एवढंच असेल तर जा ना तिकडे, कशाला आलास इथे? ती परत एकदा रागात म्हणाली आणि बुक घेऊन बसली. आता मात्र तो किंचित वैतागला आणि त्याने एक दीर्घ श्वास घेत सरळ तिचा हात हातात घेतला. ए शौर्य, काय करतोयस? सोड. ती हात सोडून घेण्यासाठी धडपड करू लागली. एकदम शांत बसायचं, नाहीतर मी मॉमला बोलवेन हा, आणि सांगेन तिची सून कशी हट्टी आहे ते. तो तिच्याकडे डोळे वटारून पाहत म्हणाला. मॉमला मध्ये आणायची काही एक गरज नाहीये, समजलं ना? ती रागात म्हणाली. तेवढ्या वेळात त्याने तिच्या एका दंडावर क्रीम लावलं पण होतं आणि आता दुसरा हात हातात घेतला होता. तिला तर समजलं पण नव्हतं. नकोय ना मी मॉमला बोलवायला, मग शांत बसायचं इथे आणि मला माझं काम करू दे. लहान मुलांसारखं हट्ट करतेस. तो बडबडत तिच्या दुसऱ्या दंडावर क्रीम लावत होता. हो आहे मी लहान, तुझ्यासारखी सडू तर नाही ना दुष्ट कुठचा, ती नाक फुगवत म्हणाली. झालं, तो झाकण लावत म्हणाला आणि उठून उभा राहिला. तिने चमकून पाहिलं. बोलता बोलता त्याने तिच्या दोन्ही हातांना क्रीम लावली होती. तिला बडबड करण्याच्या नादात समजलं देखील नव्हतं. तिने नाक फुगवून त्याच्याकडे पाहिलं आणि लगेच बुक तोंडासमोर पकडलं. तो मात्र तिचे नखरे पाहून गालात हसत होता. थोड्या वेळापूर्वी त्याने तिचा हात पकडला, त्याचवेळी तिच्या शरीरातून जणू वीज वाहून गेली होती. तो तिच्या समोर अगदी जवळ बसला होता, त्यामुळे ती खूप जास्त अस्वस्थ झाली होती आणि म्हणूनच ती उगाचच त्याच्याशी भांडत होती. पण जेव्हा त्याने तिच्या दंडावर क्रीम लावायला सुरुवात केली तेव्हा मात्र तिच्या अंगावर शहारे येऊ लागले होते. त्याचं ते एक बोट तिच्या दंडाला अलगद स्पर्श करत होतं, पण तिचं पूर्ण शरीर जणू रोमांचित होत होतं. तिने कसेबसे स्वतःला आणि आपल्या श्वासांना कंट्रोल केलं होतं.
आजकाल हे असंच घडत होतं. तो जवळ आला की हृदयाची धडधड आपोआप वाढत होती. मगाशी जेव्हा तिला ठसका लागला म्हणून त्याचं ते पॅनिक होणं, तिची काळजी घेणं, त्याचा तो पाठीवर फिरणारा हात ज्यात कुठेच तिला वासना दिसली नाही. त्याच्या प्रत्येक स्पर्शात फक्त काळजी जाणवत होती तिला. तो तिच्यासोबत जे काही वागला होता त्यामुळे ती त्याचा तिरस्कार करत होती, कारण तो वागलाच निर्दयीसारखा होता. त्या अंधाऱ्या खोलीत तिला बंद करताना त्याला काहीच वाटलं नसेल का? कितीदा तरी हा प्रश्न तिला पडत होता. हेच कमी की काय म्हणून तिच्यासोबत लग्नही केलं होतं. तिच्या नजरेत तो एक निर्दयी होता, ज्याला कुणाची दया नाही, जो फक्त जबरदस्ती करू शकतो. एक रागीट आणि सडू माणूस होता. पण लग्न झाल्यापासून तिला तो पूर्ण वेगळाच भासत होता. तिची काळजी घेत होता, तिच्यासाठी इतरांशी भांडत होता. तिला त्रास झाल्यावर त्याच्याही डोळ्यात वेदना तिने पाहिली होती. आत्ताही त्यानेच जखम दिली आणि त्यानेच त्यावर मलम लावला होता. ती नाही म्हणत असतानाही तिची एवढी बडबड ऐकून तिच्या हाताला क्रीम लावली होती. नक्की कोणता शौर्य खरा? आधी जो तिने पाहिला तो क्रूर, की आता जो तिच्यासमोर होता तिची काळजी करणारा तो? ती स्वतःच कन्फ्यूज झाली होती. तो मात्र बेडवर झोपून एकटक तिच्याकडे पाहत होता. क्षणाक्षणाला बदलणारे तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव तो पाहत होता. नक्कीच काहीतरी विचार करत असणार त्याला समजत होतं. तिला पाहता पाहताच कधीतरी त्याचा डोळा लागला. तीही मग स्टडी करत तिथेच झोपून गेली. सकाळी जेव्हा तिला जाग आली तेव्हा दिवस उजाडला होता. तो रूममध्ये कुठेच नव्हता आणि ती बेडवर होती. आपण इथे कसे? ती डोकं खाजवत विचार करत होती. त्यात तिला तिच्या अंगाचा पण वेगळा स्मेल येत होता. हा परफ्यूम तर ती वापरत नव्हती, मग वास का येतोय? ती पूर्ण गोंधळून गेली होती. पण घड्याळावर नजर पडताच मग मात्र ती लगेच ब्लँकेट झटकून बाथरूममध्ये पळाली. काही वेळाने ती खाली आली तेव्हा मॉम, पप्पा आणि शौर्य नाश्त्यासाठी बसले होते. बाकी कोणीच दिसत नव्हतं आज.
पप्पा आणि शौर्य खाता खाता काहीतरी डिस्कस करत होते. कदाचित काहीतरी महत्त्वाचं असावं. तीही मग येऊन चेअरवर बसली. Good morning mom, good morning पप्पा, ती हसून म्हणाली. त्यांनीही हसून तिला प्रतिसाद दिला. तिने तिरप्या नजरेने शौर्यकडे पाहिलं. तो आपला मोबाईलमध्ये पाहत नाश्ता करत होता. ती आल्यानंतर त्याने एकदाही तिच्याकडे मान वळवून पाहिलं नव्हतं आणि म्हणूनच तिच्याही नकळत तिचं मन उदास झालं होतं. शौर्य, मोहितेने रात्री तुम्हा दोघांसाठी स्पेशल पार्टी ठेवली आहे, तर नंदिनीला घेऊन जा तिथे, पप्पा शौर्यकडे पाहत म्हणाले. तसं मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेल्या शौर्यने त्यांच्याकडे पाहिलं. त्याच्या कपाळावर किंचित आठी पडली होती. जावं लागेल. आपल्या एका कंपनीमध्ये पार्टनर आहेत ते आणि जुने संबंध आहेत त्यांच्याशी चांगले. त्याच्या चेहऱ्यावरचे ते नाराजीचे भाव पाहून ते म्हणाले. मोहिते म्हणजे नताशाचे पप्पा होते. आता रात्री पार्टीमध्ये जायचं म्हणजे नताशाचीही भेट होणार. त्याला ती आधीच आवडत नव्हती. मोहितीची मुलगी म्हणून तो तिला सहन करत होता. पण आता पार्टीमध्ये तीही असणार या विचारानेच त्याचं डोकं उठलं होतं. त्याची तर अजिबात इच्छा नव्हती तिथे जायची, पण तो पप्पाला देखील नाही म्हणू शकत नव्हता. त्याने एक सुस्कारा सोडला. ओके पप्पा, जाईन मी, तो नाईलाजाने म्हणाला. नंदिनी, रात्री छान तयार व्हा. मी ब्युटिशियनला बोलावून घेते दुपारी, ती करेल तुम्हाला तयार. एवढा वेळ त्या दोघांचं बोलणं ऐकणाऱ्या मॉम खुश होऊन म्हणाल्या. मॉम, कशाला उगाच, म्हणजे मी होईल स्वतः तयार. तसेही मला जास्त मेकअप नाही आवडत, नंदिनी जराशी अवघडून म्हणाली. मुळात तिला हे असले खरंच आवडत नव्हतेच. अहो असू द्या, एखाद्या दिवशी तयार व्हावं छान. तुम्ही दोघे पार्टीमध्ये जाल, सगळ्यांच्या नजरा तुमच्यावर असतील म्हणून, मॉम तिला समजावत म्हणाल्या. तसा तिचा देखील नाईलाज झाला आणि तिने होकारार्थी मान हलवली. सगळ्यांचा नाश्ता करून झाला. तसे जे ते आपल्या कामाला निघून गेले. शौर्य देखील ऑफिससाठी निघून गेला. त्याने जाताना नंदिनीकडे एकदाही पाहिलं नाही. याचा मात्र आता तिला भयंकर राग आला.
सडू कुठला, किती तो भाव खातोय. मी पण काही कमी आहे का? मीही भाव देणार नाही आता. तिने मनातच नाक मुरडलं आणि मॉमला बाय करत बॅग उचलून कॉलेजसाठी निघून गेली. इकडे शौर्यने ऑफिसमध्ये एंटर केलं आणि कोणाकडेही न पाहता सरळ त्याच्या केबिनमध्ये गेला. त्याने कोणाकडे पाहिलं नसलं तरी त्याच्या नजरेतून काही सुटत नव्हतं, हेही तेवढंच खरं होतं. तो केबिनमध्ये आला तेव्हा एक मुलगी आधीच समोरच्या चेअरवर पाठमोरी बसलेली होती. तो आत आलेलं समजताच ती लगेच उठून उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि गोंधळ स्पष्ट दिसत होता. तो जाऊन तसाच चेअरवर बसला आणि तिच्याकडे पाहत तिला बसण्याचा इशारा केला. तशी ती चेअरवर बसली. ती त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होती. कथेचा हा भाग इथेच संपतो. कथा आवडत असल्यास लाईक आणि कॉमेंट करून तसं जरूर करवा आणि शेअर करायलाही विसरू नका. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनीही करून टाका.